नमस्कार. आता ऐश्वर्याची चोरी पकडली गेल्यामुळे ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर तोंडावर पडलेली असते. आता ऐश्वर्याच्या हेडफोन्समधून आवाज येत नाही हे कळल्यावर जजेसला देखील मोठा धक्का बसतो. त्यामुळे आदित्य कश्यप पुढे येतात आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि म्हणतात, एवढी चिटिंग तुम्ही कसं करू शकता? कोणाला तुम्ही मॅनेज केलं आहे? कोण आहे ती आमच्या इथली व्यक्ती की तुम्हाला मदत करते? आता मात्र सारंग आणि ऐश्वर्या हादरतात. ते दोघं काहीच नाही बोलत, कारण नाहीतर सुनीलची नोकरी जाऊ शकते, म्हणून दोघंही तोंड बंद ठेवतात. तर इकडे आता जानकी आणि ऋषिकेशला खूपच त्या दोघांची चीड आलेली असते आणि ते जजेसला म्हणतात की नाही, या दोघांनी खूपच चुका केल्या आहेत, त्यामुळे जजेस तुम्ही निर्णय घ्यावा. तेव्हा आदित्य कश्यप म्हणतात की या फेरीमध्ये सारंग आणि ऐश्वर्याला आता खेळवलं जाणार नाही. ही खेळी फक्त पाच स्पर्धकांमध्ये होईल आणि आता पाच स्पर्धक झालेले आहेत, तुम्ही शेवट खेळत होता, त्यामुळे आता तुम्ही खेळायचं नाही. आणि या पाच जोड्या आता खेळलेल्या आहेत, त्या जोड्यांमध्ये ज्या जोडीला कमी वेळ लागला असेल ती जोडी या राऊंडची विनर ठरेल. तेव्हा जजेस बाकीचे जजेस म्हणतात ठीक आहे. आता आदित्य कश्यप सरांचा निर्णय ऐकून सारंग आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. त्यांनी एवढे त्या स्पर्धेसाठी, त्या खेळासाठी, राऊंडसाठी सुनीलला पन्नास हजार रुपये दिलेले असतात, पण त्याचा आता काही उपयोग झालेला नसतो, कारण जानकीने ऐश्वर्याची ही चोरी पकडून दिलेली असते. आता सारंग ऐश्वर्या एकमेकांकडे बघून खूपच चिडलेले असतात. ऐश्वर्या म्हणते सारंगला, हे सगळं ना त्या जानकीमुळे झालं आहे, सोडणार नाही मी तिला, खरंच प्रत्येक वेळी माझ्या वाटेत येते, मला ही स्पर्धा जिंकायची आहे, पण कशी करते ती बघा ना. तेव्हा सारंग म्हणतो, नाहीतर काय, दादा पण तसाच, वहिनी सांगेल ना तसंच दादा ऐकतो आणि तिच्यासारखंच करत असतो. ह्या आपण काय करतोय हे हिला बघायची काय गरज होती? पण तुमचं पण चुकलं ऐश्वर्या, मी जे काय बोलतोय ते पटापट तुम्ही ओळखत गेला, जरा ना ॲक्टिंग करायची ना की तुम्हाला ऐकू येत नाहीये, काहीच कळत नाही याची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, आता तुम्ही ना माझी चूक, मला चूक बोला, माझीच चूक दाखवा, आता मला ऐकू येतंय तर मी आणणार ना पटापट पटापट सगळ्या गोष्टी. तेव्हा सारंग म्हणतो, इथेच तर चुकलात ना ऐश्वर्या तुम्ही, अहो समोरच्या माणसाला दाखवून द्यायचं नव्हतं की तुम्हाला ऐकू येत नाहीये, असं चुकीची नावं घ्यायची आणि नंतर मग शेवटी एक नाव घेऊन लगेच ती गोष्ट घेऊन यायची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण सारंग त्यात भरपूर वेळ गेला असता, अहो आपल्याला सगळ्या फेर फेऱ्या जेवढ्या आहेत, जेवढ्या स्पर्धक आहेत त्यांच्यापेक्षा कमी वेळेत आपल्याला ही हा राऊंड कंप्लीट करायचा होता, मग मी कसा टाइमपास करत बसणार होते सांगा ना तुम्ही. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, पण आता शेवटी काय झालं, आपण ही फेरी खेळूच शकत नाही, एवढे काल त्या सुनीलला पन्नास हजार रुपये दिले ते गेले फुकट. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्यात काय एवढं, सोडा ना, एवढूशा पैशांचं काय घेऊन बसलात, मी देते तुम्हाला पाहिजे असेल तर डॅडाकडून पैसे घेऊन. तेव्हा सारंग म्हणतो, नको नको, राहू दे आता. आता पुढच्या फेरीत आपण अशी लबाडी नाही करायची ऐश्वर्या, जी काही स्पर्धा असेल ना ती प्रामाणिकपणे खेळायचं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो प्रामाणिकपणे तुम्ही खेळलात ना तर तुम्ही हरलात म्हणून समजा. आता मात्र परत दुसऱ्या फेरीसाठी ऐश्वर्या आणि सारंग लबाडीगिरी करायला तयार झाले आहे, पण त्यांना हे कळत नाहीये की लबाडीगिरी कर-, करून ते जिंक खेळ जिंकूच शकत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.